सारसनगरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फ्लेक्स बॅनरवरील युवकांचे फोटो अज्ञात व्यक्तींनी फाडलेत. या घटनेचा सारसनगर भागातील नागरिकांनी केलाय निषेध. बॅनर फाडणाऱ्या अज्ञात व्यक्तींवर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सारसनगर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सारसनगर भागातील नागरिकांनी फ्लेक्स बॅनर लावला होता. काल मध्यरात्री काही अज्ञात व्यक्तींकडून बॅनरवरील लावलेले युवकांचे फोटो फाडण्यात आले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाला कळविले. तसेच पोलीस प्रशासनाला अर्ज देखील देण्यात आलाय की या अज्ञात व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई करावी व पुन्हा असे गैरकृत्य होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी सारसनगर भागातील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लावल्या लावण्यात आलेला बॅनर अज्ञात व्यक्तींनी फाडलाय. या बॅनरवरील फक्त युवकांचे फोटो फाडण्यात आले. जर पुन्हा असे काही कृत्य घडले तर आम्ही रस्त्यांवर आल्याशिवाय राहणार नाही. तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे ते म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Annabhau Sathe यांचा जो काही जो फोटो आहे मुलांचा, तो मुलांचा जो बॅनर फाडलाय तो त्याचा आम्ही सर्व मित्र परिवार व मी आम्ही त्या निषेध करतो व त्यांना कठोरची कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही एक आंदोलन तर शंभर टक्के करूच प्रशासनाच्या ह्याच्यात.
व्यक्तींवरती.
तर त्यांना कठोरची कठोर कारवाई त्यांना शंभर टक्के व्हावी ही आमच्या मित्र परिवार तर्फे ही विनंती.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता स्वप्नील शिंदे. आज सारसनगर परिसरात, सारसनगर पुलावरती आज लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती असता आमचे मित्र मयूर भाऊ व सर्व माझे मित्रपरिवार, मित्रपरिवार म्हणजे भाऊच माझे सर्व, यांनी लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त बॅनर लावला. तर आज काही व्यक्तींनी आज का काल काल अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांनी बॅनर लावला आणि तो आज काही व्यक्तींकडून फाडण्यात आला. तर याचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. आज हे कृत्य झालं हे अतिशय निंदनीय आहे. त्याचं कारण असं की कारण त्याच्यावरती अण्णाभाऊ साठे, लोकशाही अण्णाभाऊ साठे जे आम्ही सर्व त्यांना दैवत मानतो, आज तो त्या आज फोटो त्यांचा त्या बॅनरवरती असता तो कुणी तर कोणत्या तरी अज्ञात व्यक्तींनी फाडला आहे. तर प्रशासनाला मी विनंती करतो, आज मुलांचा फोटो बॅनरवरती असता फाडला, त्यांचा फोटो असताना, म्हणजे दैवतांचा फोटो असताना आज काही मुलांचा फोटो फाडला खाली त्या बॅनरवरती असता. उद्या जर कधी, आज जर कधी प्रशासनाने याची नोंद घेतली नाही, उद्या जर कधी त्यांचा फोटो जर कधी फाडण्यात आला, मग याला जबाबदार कोण राहणार? कुठंतरी हे समाजात चिघळण्याचं काम आज या सारसनगर पुलावरती झालेलं आहे. तर आम्ही या संदर्भात सर्वजण एकत्र येऊन आम्ही प्रशासनाला याचा अर्ज पण केलेला आहे. प्रशासनाने त्याची नोंद घेऊन पोलिसांनी चक्क पोलीस पण आले, ते म्हटले की तुम्ही दुसरा बॅनर लावा. पण आज आम्ही सर्वजण इथे एकत्र येण्याचं कारण असं आहे की त्याच्यावरती अण्णाभाऊ साठेंचा फोटो होता आणि उद्या तो फोटो त्यांचा असताना जर कधी बॅनर फाडण्यात आला, उद्या त्यांचा जर कधी फोटो जर कधी फाडण्यात आला तर हे समाज शांत बसणार नाही. तर माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रशासनाने याची गंभीररित्या नोंद घ्यावी व आमच्या सर्वांना न्याय मिळवून द्यावा, हीच मी प्रशासनाकडे विनंती.
मी मयूर लोखंडे सारसनगर भागातून बोलतोय. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बॅनर लावण्यात आला होता, तरी काही अज्ञात व्यक्तीकडून तो बॅनर फाडण्यात आला आहे. या ठिकाणी जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यावरती जर तो बॅनर फाटला असता त्यांचा, तर परिस्थिती जरा अवघड झाली असती. पण तरी प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी सहकार्य करून विनंती करतो त्यांना की आम्हाला कुठंतरी न्याय मिळावा.
तिथंच होतो. हो.